नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का बसणार. शिवसेनेचा बडा नेता Sharad Pawar आंच्या वाटेवर असणार. याविषयी सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर आली आहे. राज्यात vidhansabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्याचबरोबर अनेक इच्छुक आपला पक्ष बदलताना दिसत आहे. शिवसेनेला आता आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मोहाळमधील शिवसेनेचे नेते नागेश वनकळसे यांनी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे अध्यक्ष Sharad Pawar आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. नागेश वनकळसे हे मोहाळ vidhansabha मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. त्यांनी या पार्श्वभूमीवर Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. त्यांनी मोहाळ विधानसभेसाठी उमेदवाराची मागणीही केली. नागेश वनकळसे हे शिवसेनेचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. ते मागील अनेक वर्षापासून शिवसेनेत सक्रिय पदाधिकारी राहिले आहेत. मात्र आता ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांनी मोहाळ विधानसभेसाठी उमेदवाराची मागणी केली आहे. तसेच मल्टीस्टेट बँकेचे प्रमुख आणि माजी आमदार देखील तिथे असणार आहे. दरम्यान दुसरीकडे Sharad Pawar हे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या स्वतः मुलाखती घेणार आहेत. आज Sharad Pawar मराठवाड्यातील इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. त्यांसाठी सलग तीन दिवस Sharad Pawar हे पुण्यात तळ ठोकून असणार आहे. दहा तारखेपर्यंत उमेदवारांची पक्षांतर चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.